महाराष्ट्र सरकारचे हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये भाजपचे आमदार आणि शिवसेनेचे आमदार या दोन्ही आमदारांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करावी अशी मागणी केलेली आहे. भाजपचे आमदार राहुल सुभाषराव कुल आणि शिवसेनेचे आमदार मुरजी काका पटेल या दोन्ही आमदारांनी सभागृहामध्ये अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ मिळावी यासाठी अध्यक्षाकडे मागणी केलेली आहे. तर चला पाहूया हे दोन आमदार अंगणवाडी सेविकांच्या मानधनाबाबत काय म्हणाले ते आपण पाहूया.
आपल्या शासनाच्या माध्यमातून काम करतात आणि जनतेला सेवा देण्याचं काम करतात, ते असुरक्षित आहे, त्यांना मिळणारे पगार कमी आहे. आणि या संदर्भामध्ये आपण अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या छोट्या छोट्या मागण्या आहेत, परंतु त्यांना त्यांच्या केलेल्या कामाच्या प्रमाणे मूल्य मिळत नाही, वाढ दिलेली असली तरी पुरेशी नाही. तीच परिस्थिती आशा वर्करची आहे. छोटी छोटी कामं आपण त्यांना करायला सांगतो आणि त्यांचा पगार मात्र अठरा हजार, साडेतीन हजार, साडेतीन हजार ते पाच हजार आहे. <coughs> तो मागणी त्यांची वाढवण्याची आहे. त्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा. पोलीस पाटलांचा मोर्चा चालू आहे, त्यांचा पगार वाढ झाली असली तरी त्यांच्यावर असणारी जबाबदारी खूप मोठी आहे, त्यांनाही दिलासा देणं आवश्यक आहे.
अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अंगणवाडी, बालवाडी, मदनीश ह्यांच्या मानधन अत्यंत कमी आहे. अध्यक्ष महोदय, त्यांना मोर्चा करावा लागतो. माझी शासनाकडे मागणी आहे की ह्यांना जर मानधन वाढवून दिलं तर त्यांचे रोजगार चालेल, त्यांचे घर चालेल. आणि अंगणवाडी, बालवाडी, मदनीसना माझी कळकळीची विनंती आहे शासनाकडे, त्यांना मानधनमध्ये वाढ करावी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महिला बचत गटासाठी काहीतरी रोजगार निर्मिती शहरामध्ये करावी. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका असंख्य भूखंड हा मुंबई महानगरपालिकाकडे आहे. रोजगारासाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करून महिला बचत गटाच्या हातात द्यावा. मुंबई महानगरपालिकाकडे अनेक कॉन्टॅक्ट असतात.